प्रिय मित्रांनो, आज बुधवार आणि सात मे आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो की येशूच्या शिष्यांची अधिकाधिक पांगापांग होत आहे, त्यांना त्यांच्यावर जुलूम चालू आहेत आणि त्यांचा छळ होत आहे आणि अशा वेळेला सगळ्या ख्रिस्ती लोकांची सुद्धा त्याबरोबर पांगापांग होत आहे. परंतु काही लोकांना त्यांनी तुरुंगात टाकलेले आहे आणि मारहाणही केलेली आहे आणि तरी दुःखा सुद्धा हे शिष्य दुसऱ्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी देवाची सुवार्ता देत राहतात. आपण पाहतो की फिलिप हा येशूचा प्रेषित ज्या वेळेला तो तेथून निघतो इस्रायलमधून, त्यावेळेला तो ज्याला आपण म्हणतो की शोमरोन ह्या ठिकाणी तो जातो आणि शोमरोनात तो ज्या प्रकारे शिक्षण देतो आणि ज्या प्रकारे चिन्हे दाखवतो त्यावरून अनेक लोकांचं परिवर्तन होते आणि शेकडो लोक त्यावेळेला त्याची सुवार्ता ऐकून, ज्याला आपण बाप्तिस्मा म्हणतो, त्याचं परिवर्तन होण्यासाठी ते बाप्तिस्मा घेतात आणि ख्रिस्ती होतात. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अशा या प्रसंगामध्ये सुद्धा लोक ख्रिस्ती होण्यासाठी घाबरत नाहीत आणि त्यांना जे काही चैतन्य मिळते ते केवळ ह्या शिष्यांच्या एकंदरीत शिकवणुकीतून आणि त्यांनी केलेल्या चमत्कारातून. आणि म्हणून जेव्हा आपण फिलिप पाहतो तेव्हा तो शोमरोन भागामध्ये इतका प्रसिद्ध होतो की त्याच्याद्वारे अनेक लोक ख्रिस्ताकडे वळलेले आहेत, म्हणून त्याचे आपण आभार मानतो. आज माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्त देखील पित्याच्या इच्छेप्रमाणे जगण्यासाठी आपल्या सर्वांना पाचारण करीत आहे. कारण जो पित्याकडे येतो त्याला येशू मुळीच घालवून देणार नाही असं त्यांना वचन देतो. कारण परमेश्वर पिता हा सर्वस्व आहे आणि येशू ह्या जगामध्ये आलेला आहे, तर पित्याने जे दिलेलं आहे त्या सर्वांना एकत्र करण्यासाठी आणि त्यांना त्याचं प्रेम देण्यासाठी, त्यांना सार्वकालिक जीवन देण्यासाठी. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताचं हे मिशन आपण लक्षात घेता आपल्याला लक्षात येईल की प्रभू येशू म्हणतो, ही जी भाकर मी देतो ती तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला तहान भूक लागणार नाही, कारण परमेश्वराचा अध्यात्म, परमेश्वराचं सामर्थ्य, परमेश्वराची शक्ती तुम्हा सर्वांना एक नव्या जोशाने कार्य करण्यासाठी आणि परमेश्वराशी चिकाटीने एकजीव होण्यासाठी तो तुम्हाला मदत करेल. आणि म्हणून ही जी स्वर्गीय भाकर आहे, ही स्वर्गीय भाकर आपण लक्षात घेतला नजरेस येईल की येशू ही आपल्याला शक्ती आणि सामर्थ्य मिळावं, एक आध्यात्मिक सामर्थ्य मिळावं, संकटाला दुःखांना न घाबरता आपण अजिंक्य असं राहावं म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला ही जिवंत भाकर देत आहे. आणि त्या जिवंत भाकरीने आपण आपल्या स्वतःवर, आपल्या जीवनात येणाऱ्या सगळ्या मोहावरती विजय मिळवू शकतो. आपण शत्रूला घाबरण्याची गरज नाही. तर येशू जे सांगतो आहे, परमेश्वराचं जे प्रकटीकरण आहे ते प्रकटीकरण पूर्णतः स्वीकारण्यासाठी, त्याप्रमाणे जगण्यासाठी आणि त्याप्रमाणे इतरांना प्रेरणा देण्यासाठी आणि इतरांना ख्रिस्ताकडे वळवण्यासाठी आपण त्याचा उपयोग करू शकतो. म्हणून आज प्रभू परमेश्वराकडे प्रार्थना करूया की येशू जे आम्हाला सांगतो आहे ते आम्ही पूर्णपणे ऐकावं आणि ते पूर्णपणे स्वीकारण्यासाठी, त्याद्वारे स्वतःचं परिवर्तन घडवून आणण्यासाठी परमेश्वराच्या पवित्र आत्म्याची कृपा आपल्याला लाभावी म्हणून प्रार्थना करूया.